एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे, गोरगरीब मराठ्यांची ही चेष्टा आहे. तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणि आणखी हातात आहे तुमच्या, असं काय नाही. मोठं मन दाखवू, गोरगरिबांच्या वेदना ह्या खूप असतात, त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याच्या अंमलबजावणी होईपर्यंत वेळ द्यावा. समाज काल जसं कौतुक केलं तुमचं तसं पुन्हा कौतुकच करणार. मराठ्यांच्या गोरगरिबांची नाराजी अंगावर घेतल्यावर पुढच्या काळात पण काय होईल? तुमच्यातला गैरसमज फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा काढून टाका. योग्य संधी आहे फडणवीस साहेब, तुम्हाला संधीचं सोनं करायची. आणखीन तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही. तुम्ही आमचे वैरी नाहीत, तुम्ही आमचे शत्रू नाहीत. तुम्ही फक्त तुमची आडमुठी भूमिका मराठा विरोधी सोडून द्या. तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी manoj jarange झेलणार, पण आता हटत तुम्ही झोपले नाही माझ्या बरोबर, कारण तेवढी समाजाची वेदना आमच्या नशिबानं चांगलं झालं. पत्रकार बांधवांना पण दिसलं आमच्या माध्यमातून गोरगरिबांचे लेकरं मोटरसायकलवरती पावसात येते, त्याच्या पाठीमागं खूप मोठ्या वेदना आहेत. हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. मोटरसायकलवरती मुसळधार पावसात प्रवास करणं ही मोठी अवघड गोष्ट आहे. इतकी तळतळ लागली रात्री की पोरं मोटरसायकलवरती भर पावसात प्रवास करतात आणि मुंबईची दिशेने येत आहेत. त्याच्या पाठीमागचा उद्देश हट्ट नाहीये, परंतु समाजाच्या लेकराच्या वेदना आणि त्याला न्याय मिळावा म्हणून प्रत्येक जण झटतोय. त्याच्या योगदानाची मुख्यमंत्री साहेबांनी कदर केली पाहिजे, ही आमची भूमिका आहे आणि प्रतिसाद प्रचंड आहे. नाही, देवेंद्र फडणवीस साहेब कोणाला थांबवणार नाही, कारण गोरगरिबांच्या वेदनेचा सन्मान करतील अशी आम्हाला आशा आहे. कारण माननीय न्यायालयाने जे सांगितलं होतं त्याप्रमाणे सरकारला करावं लागलं, हे अंतिम सत्य आहे. माननीय न्यायदेवतेने सांगितलं होतं की कोणता नवीन कायदा काढलाय तुम्ही त्याप्रमाणे, हे तुमच्याकडे आहे विषय, परवानगीचा खरा काय तो विषय. एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे, गोरगरीब मराठींची ही चेष्टा आहे. अशी एक दिवसाची परवानगी देणं म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून दुसऱ्यावर जाळ फेकून दिला असा अर्थ होतो. म्हणजे तुम्हाला असं सिद्ध करायचं होतं महाराष्ट्रासमोर मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला की मी परवानगी दिली, मग काय चूक आहे.
महत्त्वाची पत्रकार परिषद.
पण याच्यातून तुम्हाला दुसरा माहित नाही फडणवीस साहेब काय संदेश राज्यात गेला. तुम्ही माननीय न्यायालय न्यायालय म्हणत होते, याचा अर्थ परवानगी तुमच्याकडेच होत्या, कारण ही परवानगी तुम्ही दिली. त्याच्यामुळे तुम्ही एक दिवसाचीही देऊ शकता आणि उपोषणाच्या अंमल मागण्याच्या अंमलबजावणी होईपर्यंत सुद्धा देऊ शकता. तो संदेश महाराष्ट्रात गेलेला आहे. तुम्ही जाणून बुजून समाजाला एक दिवसाची परवानगी दिली जाणून बुजून काहीच होऊ नये म्हणून. पुन्हा तीच लाट नाराजीची उसळली की जाणून बुजून एक दिवसाची दिली. तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणि आणखी राहत्यात ते तुमच्या, असं काय नाही. मोठं मन दाखवू, गोरगरिबांच्या वेदना ह्या खूप आहेत, त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याच्या अंमलबजावणी होईपर्यंत वेळ द्यावा. समाज काल जसं कौतुक केलं तुमचं तसं पुन्हा कौतुकच करणार. फोन काय केला मला, आमचा नम्र आहे त्यांचा फोन आलेले, फोन काय आला गेलता मग? असं उलट नाही बोलायचं कवा. चर्चेची तयारी असेल तर आम्ही जायला तयार आहे. तुम्ही यावं का म्हणून रातची बाराला निघाली होती, रातची बाराला निघाली होती. मी झोपलो होतो तेव्हा. सरपंच म्हणले वाटतं बाबा तुम्ही सकाळी आता झोपला बाबा, दिवसभर बेजार आहे. ठीक आहे म्हणे, मग सकाळी येतो, काही अडचण नाही, पण मी आत्ता येऊ शकतो म्हणे लगेच. हा, मग ते जमतं का मग?
अरे यार रुको ना यार, थोड़ा सा दो मिनट करने दो ना हमको.
असं कसं खोटं बोलायचं? चर्चेला तयार होतो ना आम्ही, म्हणूनच तर ते येतो म्हणे ना. आता त्यांचं त्यांचं काय झालं आम्हाला काय असं म्हणा ना म्हणा. त्याच्यातून फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे, त्यातून शिकायला पाहिजे की मराठ्यांच्या गोरगरिबांची नाराजी अंगावर घेतल्यावर पुढच्या काळात पण काय होईल. तुमच्यातला गैरसमज फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा काढून टाका. बहुमताची सत्ता आली, मराठ्यांशिवाय आली नाही. पुन्हा पुन्हा मराठ्यांची लाट नाराजीची तुमच्या विरोधात जर गेली तर येणारे दिवस हे राजकीय करिअर बर्बाद करणारे असते तुमचे. म्हणून मी कालही सांगितलं शहागडच्या फुटा चौकातून, आज पण पवित्र भूमीतून शिवनेरी गडाच्या पायथ्याहून सांगतो, विनंती करून सांगतो, ते योग्य संधी आहे फडणवीस साहेब, तुम्हाला संधीचं सोनं करायची, गोरगरीब मराठ्यांचे मन जिंकायची. तुम्ही मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करा. हेच मराठी गुलाल टाकून मरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचा तुमचा उपकार विसरणार नाही, ही आमचा या ठिकाणून शब्द आहे. आणखीन तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही, तुम्ही आमचे वैरी नाहीत, तुम्ही आमचे शत्रू नाहीत, तुम्ही फक्त तुमची आडमुठी भूमिका मराठा विरोधी सोडून द्या आणि मोकळ्या मनानं वागायला सुरू करा आजपासून. या पवित्र शिवनेरी गडावरून आमचा शब्द आहे, आम्ही सुद्धा आरक्षणासाठी फक्त तुमच्याशी भांडतोय, ते पण लोकशाही मार्गाने. आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल नाही होऊ देणार. तुम्हाला संधी आली त्याचं सोनं करून गरीब मराठ्यांचा आता अपमान करू नका, तर सन्मान करा आणि मराठ्यांच्या मनात जिंका. मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाहीत. आजपासून तुम्ही मराठ्यांविषयीची तुमची भूमिका बदला, ही आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे. ते शिकवायलेत आम्हाला तसं मुख्यमंत्री. दिली सत्ता मराठ्यांनी आणि उलाटले मराठ्यांवरती, त्याच्यामुळे त्यांनी शिकवलंय आम्हाला.
म्हणून आम्हाला मग ती ती बाजूला जावं लागतं,
सत्तेकडे लक्ष त्यांनी वेधले तुमचं.
जावं लागतंय आम्हाला, नाविलाज आहे. कारण ते देऊन जर अशी लोकांची फसवणूक करते, जाणून बुजून टाळाटाळी करते आणि मराठा एकदम टार्गेटवर ठेवला, त्यामुळं आम्हाला मग ती बाजू घ्यावंच लागते. ती बाजू मराठ्यांनी विधानसभेला घेतली नव्हती, त्यांच्या डोक्यात वेगळंच खूळ घुसलं तेव्हापासून. आता पुन्हा मराठी मुंबईकडे निघाले, आणखीन संधी म्हणतो, पुन्हा डबल तोच शब्द वापरतो मुद्दाम, ही संधी आहे मराठ्यांच्या मनात जिंका. असं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही. एक दिवसात मग अंमलबजावणी करा, जाऊ द्या, एक दिवसात अंमलबजावणी करून टाका, नाही तर आत्ताच करा ना, इथूनच गुलाबाचा ट्रक भरतो आम्ही शिवनेरी किल्ल्यावरून. असं एक असं कसं होऊ शकतं? एक दिवसात उपोषण कसं करायचं? मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य.
तुम्हाला कोणी पकडण्याचा प्रयत्न केला?
समाजाला मूर्ख बनवते ते, अपमान करतात माझ्या समाजाचा आणि माझा पण प्रत्येक वेळेस जाणून घ्या. कारण मी मॅनेज नाही होत, पण मी हटत नाही फडणवीस साहेब. हे बघा, तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी manoj jarange झेलणार, पण आता हटत नाही. मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतो, कायद्याचे जेवढे नियम आहेत तेवढे मराठा पाळणार आहे, आम्ही पाळणार आहे. पण तो कायदा आहे नवीन कोणता कोणता कायदा आता नमुनेबाज कायदा आहे काहीतरी, ती कायदा कुणालाच माहित नाही. आणखीन तज्ञांनी वकील बांधवांनी सुद्धा त्याच्यावर अभ्यास केलेला नाही आणि कोणाला मिळते ऑफिस नाही. अख्खी रात गेली आमच्या वकिलांची, तिथल्या मुंबईत काम करणाऱ्या पोरांची, पण ते ऑफिस सापडलं. मग त्यांना ते सापडलं आणि मग आता परवानगीला अर्ज करायचा म्हणल्यावर सहायता करावं लागतं त्यांना. त्यांनी ते दहा वाजता टाकलं आम्हाला. वकिलाला तरी काय माहित बिचाऱ्याला आमच्या काय त्याच्यावर. आणि ज्या पोलिसांनी ते वकील बांधवांकडे दिलं त्यांनी आमच्याकडे दिलं, जिथं जिथं सहाय्य करून द्या म्हणले, आम्ही दिले. आम्हाला काय माहिती त्यात काय नाही. चुकीच्या माहित्या बाहेर फिरू नका म्हणा. त्याच्यामध्ये स्पष्टपणानं कुणबीची संख्या उदाहरणार्थ एखाद्या गावाची दाखवली की या ठिकाणी या गावची संख्या शंभर आहे, तर तिथले असणारे छत्तीस ते सदोतीस लोक हे कुणबी आहे. त्या असणाऱ्या एकोणीसशे पाच असेल किंवा त्याच्या आधीच असेल, काय जी असेल त्या आजपर्यंत झालेल्या शंभर वर्षाच्या काळात, मग ते जर छत्तीस लोक होते तर एका एकाला चार चार पाच पाच जरी म्हणलं तरी ते दीडशे दोनशे आकडा गेला. आणि त्या दीडशे दोनशे चार चार पाच पाच म्हणलं तर आता त्याचे आठशे नऊशे झाले एका एका गावात. तशा नोंदी आहेत त्या, ते कुणबी. आणि मग ते कुणबी कुठे गेले? चला जाऊ दे, आज सगळेच मराठीत, मग ते कुणबी कुठे गेले? त्यांचे जे पोर आहेत, नातू आहेत, पंतू आहेत, आणि म्हणा हे लावता येत नाही. आणि आम्हाला काहीतरी कळत आहे म्हणूनच आंदोलन धरले आम्ही. आता तुम्ही लोकांना गचपणे समजता का व्हावी, तुम्ही स्वतःला शहाणा समजता तुम्हाला. आणि लोक लय हुशार झाले आता. फक्त आता आमच्या भाषा शेतकऱ्याची, त्याला आम्ही काही करू शकत नाही. तुमच्या जरा शुद्ध आहे, कारण तुम्ही येशीत राहता, आजभर गादीत झोपाता, पण तुमची चांगली आहे, आम्हाला नाही येत चांगली. आम्ही काबड कष्ट करून आमच्या आईबापाचे कमरं मोडलेत, त्यामुळे आमचे जे शब्द आहेत ते आहेत.
कधी पोहोचणार मुंबईमध्ये, काय अंदाज वाटतोय? दिवसभरातला सगळं शेड्यूल पाहता.
रात्री पोहोचणार नाही, रात्री शंभर टक्के पोहोचणार. आज पवित्र शिवनेरी किल्ल्याचं दर्शन घेऊन कंपाळाला पवित्र माती लावून आझाद मैदानावरती आमरण उपोषणाला जातोय. एकोणतीस ऑगस्टला सकाळी आमरण उपोषण सुरू होणार. फक्त या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि सोबत आलेल्या मराठ्यांना विशेष करून सांगतो, संयम ठेवायचा, शांततेनं सगळं घ्यायचं. तुमच्या एखाद्या आडमुठ्या चुकीमुळं समाजाच्या तोंडाला आलेला घास जाता कामा नये. जे रूल असतील ते पूर्ण करायचे, हे सगळ्या मराठ्यांनी लक्षात ठेवा. एक किलोमीटर अलीकडं थांबायचं, आलं वेळ शांततेत घ्यायचं, गडबड गोंधळ करायचं नाही, हे मराठ्यांनी समजून घ्यायचं. कारण मी शांततेनं संयमानं मराठ्यांच्या पदरात एक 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 गोष्ट टाकत चाललोय. तुम्ही तिथं आले तरी आरक्षण पाहिजे, तुम्ही थोडे बाजूला असले तरी पाहिजे. काही वेळेस टप्प्याटप्प्याने काम असते, हे सुद्धा प्रत्येक मराठ्यांच्या पोरानं समजून घ्यायचंय. तिथं दोन हजार काय गेले आझाद मैदानला, पाच हजार काय गेले, ते पाच हजार येते, पुन्हा दुसरे पाच हजार येते. ती जागा खाली एक दिवस लेट आलं म्हणून काय एका एकाच दिवशी सगळं जायचं असं बी काय नसतं. थोडं संयमाने घ्या मराठ्यांचे पोरं. तुमच्या एखाद्या चुकीच्या भूमिकेमुळं समाज आपल्याकडं आशा लावून बसलाय की आपल्याला आणि आपल्या लेकराला आरक्षण मिळणार आहे. ध्यानात ठेवा, त्यांची आशा मोडायला नको, ते जे स्वप्न बघते त्या स्वप्नावरती पाणी फिरायला नको. म्हणून समाजाच्या सगळ्या पोरांनी शांत ते संयमाने घ्यायचे. एक दिवस लेट कळलं ना मराठ्यांच्या पोराला, सगळ्या आंदोलकाला, एक दिवस थोडं लेट, काही पुढे जातील, काही मागं थांबतील. केलं जर तर जर तरचा विषय चाललाय. ही झाली मराठ्यांसाठीची बाजू. आता फडणवीस साहेबांसाठी माझी बाजू आहे. सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुम्हाला आदर आदरपूर्वक सांगतो, तुम्ही आम्हाला आट घालू नये ना. पाच हजार लोकांची ही विनंती आहे ना, एक दिवसाची, त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आट घालू नये. त्याचं कारण हे लोक वाट लावायला येणार आहे मुंबईला, हे वापस जाणारे पण लोक आहेत.
त्याच्यामुळं त्यांची इच्छा असेल त्यांना येऊ द्यावं, ते जाणारच आहेत वापस. कारण इथून गेल्याच्या नंतर गावातलं, तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं आंदोलन पण त्यांना पुन्हा सांभाळायचं. आम्ही आमचे सगळे टप्पे केलेले विजय मिळवण्याचे, त्याचं काय टेन्शन नाही, सरकारला नाही, मला बी नाही. आम्ही आमचं सगळं शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले. एवढी विनंती सन्माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावी की आमच्या अटी शर्ती काढून टाकाव्या. आणि पोरांनाही माझं सांगणं आहे, तिसरी गोष्ट पुन्हा एकदा, लढताना फक्त संयमाने शांततेने लढा. काही लोक आपल्या आझाद मैदानाला गेले, काही जर इकडे राहिले एखादा किलोमीटर भर, काय जे असेल ते मला नाही माहिती, थांबायचं शिकायचं. हे गेले की परत तुम्ही येता, तुम्ही गेले की पुन्हा ते येतात. आंदोलनात खंड पडू द्यायचा नाही, हे मराठ्यांच्या पोरांना लक्षात ठेवा.
किती संख्या?
चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं, चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं. नुसतं धोंगड सारखा आरडाला ओरडाला आणि कसं काहीच हाती नाही लागलं, समाज खड्ड्यात गेला आणि तू बी इतक्या मुंबईपर्यंत तरफडत आलेला वायाला गेलं तो रे. इतकं चाणक्य बुद्धीने खेळायचंय. पुन्हा पुढच्या काळात कधी पण मराठ्यांच्या डोक्याला डोकं नाही लावलं पाहिजे. म्हणून संयमाने घ्यायचं, काय आज काय उद्या, एखाद्या दिवस आज मुख्यमंत्री म्हणते बी येऊ द्या सगळेच, कायमस्वरूपी परवानगी पण असंही म्हणतील. आशावादी राहा. मी आशावादी दोन वर्ष राहिलो म्हणून माझ्या समाजाला मी काहीतरी देऊ शकलो. आता समाजानं तुम्हाला पाठवलंय आणि तुमच्या खांद्यावर जबाबदारी टाकली, हे पोरं आरक्षण घेऊन येणार, मग ते कसं मिळवायचं ह्या आधी डोक्यात घ्यायचं. आडमुठ्यापणा करायचा का कायद्याचे न्यायदेवतेचे सगळे नियम पाळून घ्यायचं, हे डोकं लावण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर महाराष्ट्रातल्या राहिलेल्या मराठ्यांनी टाकलेली आहे. मागं वळून बघा, गरीब मराठ्यांची आपल्याकडून किती अपेक्षा आहे. त्यामुळे तुमच्या एका चुकीमुळं, तुमच्या आडमुठ्यापणामुळं समाजाला डाग लागता कामा नये, हे सगळ्यांनी समजून घ्या. हात जोडून सगळ्यांना सांगतो, थांब थांबले पुढे गेले ते माघारी आले की हे गेले, तुम्ही काय लांब चालले काय, तिथंच बसायचं. आलाच परत तेव गेला की ग्राउंड मोकळं झालं की बसला दुसरा, टेन्शन नाही घ्यायचं. आणि ज्यांना वापस जायचं उद्या त्यांनी शांततेत वापस जा, कारण मीच बोली केली ती कामाचे दिवस आहेत आणि आंदोलनाचे दिवस आहेत, दोन बाजू सांभाळायच्या तुम्हाला, त्यामुळे तुम्ही वापस जा. मला माहिती आहे इथं ग्राउंडवर त्रास झाला की राज्यातला सात करोड मराठा समाज शांततेचं आंदोलन महाराष्ट्रात उतरणारे नाही, तुम्हाला आलेल्या सगळ्या पोराला माहिती. हे काय मीडियाच्या समोर सांगायचा विषय नाहीये, कारण ह्यावेळेस मराठ्यांनी सगळ्या पक्षातल्या आणि सामान्य मराठ्यांनी हे आंदोलन स्वतःच्या हातात घेतलं आणि पूर्ण मनावर घेतलं.
इकडे एखाद्याला काठी बिट बसली तरी राज्यात लगेच आंदोलन शांततेत सुरू होणार, लगेच त्या क्षणाला. तसं आझाद मैदानाला जरी तीन हजार बसले, पाच हजार बसले आणि दुसऱ्या ग्राउंडवर काही बसले, त्याचं दुःख कोणी मानू नका. आपल्याला विजय खेचून न्यायचा. आझाद मैदानात जाणं, पाच हजाराच्या जागेवर पंचवीस लाख जाणं हा उद्देश नाही आपला.
लिंक लिंक पाठवली त्याच्यावरून घे.
आपला उद्देश आहे पाच हजार बसून तर दोन हजार बसून आरक्षणाचा विजय घेऊन जायचा. आजचे बसलेले उठले तुम्ही उद्या या, एक दिवस लेट, परवा दुसरे या, हे सुरू आहे. चेन बंद पडू द्यायची नाही. आणि जर तिथं त्रासच झाला तर सगळ्या मराठ्यांना माहितीये आणि इथं आता मुंबईला निघालेल्या पोरालाही माहितीये की महाराष्ट्रातले सगळे मराठे माय मावल्यासहित सज्ज आहेत. त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही. म्हणून तर आपण इतके फ्रेश आहेत. नाही तर प्रत्येक वेळेस थोडा कोणा तणाव असतो आपल्यावर, त्याला काय मीडिया समोर बोलायला काय त्याला टेन्शन घ्यायचं, काहीतरी असतं. आता तणाव आहे का दोन चार दिवसापासून? कारण मराठा शक्ती एक अशी आहे इथे जगाच्या पाठीवरती कोणाचीही मोडशी मोडू शकतो, एवढी शक्ती त्याजवळ. आणि माय मावल्यास या राज्यात असं पहिल्यांदा आंदोलन दिसत, चाक सुद्धा फिरलं नाही शांततेत आणि बेमुदत. म्हणून टेन्शन नाही घ्यायचं. कायदा आणि न्यायालयाने दिलेले सगळे नियम घालून करायचं, पण आंदोलन करायचं, या भूमिका करायचं, हट्ट न धरायचा. तो गेला मग मी कमी गेलो, तो गेला तर तू उद्या जाशील, इतकं हुशार व्हायचं. म्हणून ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळेजण आंदोलनाला आलेल्यांनी ऐकून घ्या, समजून घ्या. कारण मला जात जिंकायची, तुम्हाला पण जात जिंकायची. आडमुठापणा अजिबात नको. समोरचे सरकार तसं मराठा विरोधी, हिंदू विरोधी कारवाई करतात, त्यामुळे मी गोळ्या जडात तयार आहे, पण हटायला मात्र तयार नाही. आणि मला एक दिवस मान्य नाही. फडणवीस साहेबांनी तो विषय बदलावा, कायम द्यावं आणि मराठ्यांचे मन जिंकावे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला योग्य संधी आली, काल आम्ही त्यांचं कौतुक केलंय, परवानगी दिली तर त्यांनी परवानगी देऊन मराठे हे मुंबईत येऊन एकोणतीसला मला बसून वाटर लावून वापस जाणार आहे, त्यांना सगळ्याला येऊ द्यावं, ही पण दुसरी विनंती. आणि तिसरं की तुम्हाला योग्य संधी मराठींच्या मन जिंकायची, आरक्षण देऊ की गरीब मराठा कधीच उपकार विसरणार नाही. कारण काबाड कष्ट करून हा समाज इमानदार आहे, देणाऱ्याचे उपकार कधी विसरत नाही, पण अपमान करणाऱ्याला कधी सोडत नाही, तो पण ह्योच मराठा. म्हणून आता अवमान न करता गरीब मराठ्यांच्या हक्काच्या ओबीसीतल्या आरक्षणाचा विचार करून सन्मान करावा, आता अपमान करू नये, ही फडणवीस साहेबाला विनंती आहे. धन्यवाद.